हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि आम्ही चाललो आहोत फिरायला. तर फिरायला कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय करा.
आमची बस पण आलेली आहे इकडे. तर आम्ही जाणार आहोत फॅमिलीसोबत कोकणामध्ये फिरायला. चला, गणपती बाप्पा. तर छान सकाळचं निसर्गरम्य वातावरण आहे आणि सकाळी 6 वाजता निघणार होतो, पण निघायलाच घरातून 7 वाजले, कारण की आत्या ह्यांना घेऊन बस पिकअप करत करत आली. मग आत्या हे डोंजातून त्यांना पिकअप केलं. त्यानंतर उत्तमनगरवरून एक माझी बहीण आणि आमच्याकडे वारजामध्ये येस्तोपर्यंत 7, 7:30 वाजलेले आणि तिथून आम्ही निघालो. तर आता बघा इथे ताम्हिणी घाटामध्ये एके ठिकाणी नाश्ता करायला थांबलो आहे आम्ही. खूप भूक लागलेली आणि ॲनिव्हर्सरी केक पण आम्ही इथेच कापला, कारण जास्तपर्यंत केक ना मेल्ट झाला असता. रात्रीच आम्ही फ्रीजमध्ये आणून ठेवलेला. आणि तर इकडे आमचं सेलिब्रेशन चालू आहे. तर आता आम्ही केक कट करून घेतो आणि नाश्ता करतो इथेच. यांचा उपवास आहे आणि ह्यांच्यासाठी आम्ही खिचडी बनवून आणलेली, साबुदाणा पापड हे फ्राय करून आणलेले. तर नाश्त्यामध्ये मागवले पोहे आणि मिसळ, त्यासोबत आम्ही मेथीचे थेपले बनवून आणलेले. पोरांनी इथे मॅगी घेतलेली, त्यांना मॅगी खायची होती. आराध्यानी मसाला मॅगी घेतली, तिला खूप तिखट लागत होती. तर इकडे हे खिचडी खातात आहे आणि ही सगळी आहे आमची फॅमिली. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
मिरच्याची लवगड येईना ग मला, मिरच्याची लवगड येईना ग मला, चिखलात पायरवेवर निघाना, चिखलात पायरवेवर निघाना, पडल्या मी चिखलात, दिली मला कोकणात, माझं माहेर पुण्यात, दिली मला कोकणात.
दिवेआगरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आम्ही आता गोळा खातोय.
बघा, एकदम थंड गोळा आहे.
आणि ही आहे आमची. तर आता आम्ही फ्रेश होणार आहे आणि बीचवर जाणार आहे आणि बीचवर गेल्यानंतर तुम्हाला तिथं व्हिडिओ शेअर.
मी इकडे जानूसोबत थोडा वेळ झोका खेळत बसले आणि सगळेजण आराम करत होती. आता थोडं ऊन आहे, ऊन खाली झाल्यानंतर आम्ही बीचवर जाणार होतो, त्यामुळे इथे नारळाच्या बागेमध्ये आलो थोडा वेळ फोटोशूट करण्यासाठी. आणि इकडे छान नारळाची बाग आहे, तर आम्ही मस्त असे फोटो काढले सगळ्या, म्हणजे आम्ही दोघांनी मिळून.
हे कशाचे झाड आहे? चिक्कूचं आहे वाटतं.
हे ह्याचं आहे, बदामाचं झाड आहे. ह्यो हा फिल्टर आहे. ह्यो हा फिल्टर.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालो आहे बीचवर आणि मागे सगळी आमची गँग आहे. तर चला मग.
आम्ही चाललोय आता पोहायला.
तर इकडे बघा आमची रील्स काढायची प्रॅक्टिस कशी चालू आहे आणि मध्येच कोण ना कोणतरी आम्हाला हसवत होतं, त्यामुळे ना बरेच वेळा चुकतसुद्धा होतो. आणि कोणत्या गाण्यावरती रील्स शूट करत होतो ते तुम्ही ओळखून आम्हाला गाण्याचं नाव कमेंटमध्ये सांगा जर ओळखलं असेल तर.
आम्ही सनसेटसाठी थांबलेलो. सनसेटला अजून अर्धा तास बाकी होता आणि मुलांचं काही समाधानच होत नव्हतं. पाण्यामध्ये खेळून त्यांचं अजिबातच समाधान झालं नाही. तर बघा आता सनसेट होणार आहे थोड्या वेळातच. पण इथला समुद्र आहे ना इतका शांत आहे आणि इतका स्वच्छ आहे ना, तर मला खूप आवडला इथला समुद्र. आणि गर्दी वगैरे एवढी नसते, असते गर्दी पण खूप नसते. त्यामुळे ना आपल्याला एन्जॉय करायला भरपूर असा स्पेस मिळतो. आणि इथे बघा ते राईड्स वगैरे पण आहेत. ज्यांना या राईड्स खेळायच्या आहेत त्या राईड्ससुद्धा खेळू शकतात. पाण्यामध्ये एन्जॉय करायचं तर पाण्यामध्ये सुद्धा एन्जॉय करू शकता. इतका स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा आहे ना. तुम्हाला जर इथे यायची इच्छा असेल ना तर अवश्य या. म्हणजे तुम्हाला कुठे शांत ठिकाणी जायचं असेल ना तर दिवेआगर हा एकमेव शांत असा बीच आहे जिथे तुम्ही फुल एन्जॉय करू शकता फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत. तर तुम्ही इथे अवश्य भेट द्या. तसेच दिवेआगरमध्ये फेमस असे सुवर्ण गणेश मंदिरसुद्धा आहे, तिथेसुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. आपण सुद्धा तिथे जाणार आहोत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
ते खूप थंडी वाजते. अरे.
आम्ही आता चाललोय रिसॉर्टवर.
चला तिथं जाऊन भेटूया लवकरच.
आता तुम्हाला आम्ही फ्रेश झाल्यानंतर भेटतो.
काय माहिती.
असं गेलाय.
सुवर्ण गणेश मंदिर.
हे चप्पल काढ बा.
आम्ही आता मंदिरातून जाऊन आलो आणि इथे आम्ही ना आता जेवायला ऑर्डर दिलेली आहे. फिश थाळी सगळ्यांसाठी आणि एक उपवासाची थाळी आहे.
व्हेज जेवण कसं आहे?
अगं भारी लागते ते.
आमचं पण मस्त आहे फिश.
टेस्ट चांगली आहे. ओनली पॉपलेट.
अगं दीदी, एक नंबर मासा आहे.
ही मासा घ्या ना.
का?
हा, नाही ना, मी नाही खात.
फिश नाही खात तुम्ही?
मी आतापर्यंत कधीच खाल्लेलं नाही.
तर आम्ही फिश थाळी मागवली होती. त्यामध्ये आम्हाला 2 सुरमई फ्राय पीस आणि कोळंबी रस्सा, सोलकढी, भाकरी, पापड आणि सॅलॅड एवढं सगळं होतं. आणि जेवणाची चव खूपच छान होती.
Good morning. तर आम्ही निघालो बीचवर सकाळचा व्ह्यू पाहायला. आणि ही माझी सिस्टर आहे आणि बाकीचे सगळे पुढे गेलेत. आता आम्ही चाललो परत बीचवर. चला.
त्यांनी रात्री तिकडे नेऊन ठेवलेलं ते आपण आलो तेव्हा ते तसं मध्ये.
काय?
ते त्यांचं पवायचं बघ ते.
का मध्ये?
बनाना राईड.
मध्ये का नेऊन ठेवतात?
मग रात्रीच्या चोरीला गेले.
बांधून ठेवतात का?
हा.
एक ते कुत्रं बघ कसं पळते त्या गाडी.
तर इकडे ते राईडवाले त्यांची ते ride, banana ride, dragon ride वगैरे त्या बोटी आहेत ना, रात्रीच्या समुद्रामध्ये नेऊन ठेवतात आणि सकाळी परत आणायला चालतात. तर बघा आता इथे सकाळचे 6 वाजलेत, अजून सूर्योदयसुद्धा झालेला नाही आहे. तर आता ते आणायला चाललेत ती लोकं.
गेला गेला गेला. एकदा तिथनं मोठ्या लाटत आत गेला ना की गेला तो मग. ते बघ आई गेला.
आणि इकडे आमचा सकाळचा चहा, तो पण बीचवरती. खूप छान एक्सपिरियन्स आहे.
ड्रॅगन राईड आहे आणि ते हे
इकडे सकाळचा सूर्योदय होतोय आणि आता आम्ही हॉटेलवर जाऊन फ्रेश होतो आणि त्यानंतर आवरून आम्हाला हरिहरेश्वरला जायचं आहे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही चेकआउट करणार आहे इथून दिवेआगरमधून आणि जाणार आहे हरिहरेश्वरला.
तर इकडे एक फणसाचं झाड आहे आणि त्याला छोटे छोटे असे फणस आलेले आहेत. तर चला आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो आणि त्यानंतर बोलते.
खाल्ले कोकणचे पोहे.
तुझ्या अंगावर कशी सांडले ग?
आम्ही आता हरिहरेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे आणि हरिहरेश्वरच्या मार्केटमधून आम्ही चाललो आहे मंदिराकडे. काळभैरवनाथ मंदिर आहे तिकडे चाललेलो आहे आणि येताना थोडीफार शॉपिंग करणार आहे, कोकम सरबत वगैरे घ्यायचं आहे.
आम्ही आता आलोय हरिहरेश्वर मंदिरामध्ये.
तर मंदिरातून दर्शन घेतलं आणि आता आम्ही बीचकडे चाललो आहे. ऊन खूप आहे आणि दुपारच्या 12चा टाईम आहे, तर आता भरतीसुद्धा होणार म्हणजे चालू होणार आहे. तर समुद्रात काही खेळायला जाणार नाही आहे आणि मुलांनासुद्धा पाठवणार नाही आहे. तर इथे थोडा वेळ ना वरतून समुद्र खूप छान दिसतो, तर इथे आम्ही फोटो काढून घेतो आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट आता परतीच्या प्रवासाला जाणार आहे.
तर अशी झाली आमची 2 दिवसाची फॅमिली ट्रिप आणि खूप छान सगळ्यांनी एन्जॉय केलेलं आहे. आणि फॅमिलीसोबत असलं ना तर मज्जाच येते खूप. तरी ते वाटेत गाडी थांबवलेली थोडा वेळ आणि त्यांना आम्हाला करवंदाच्या जाळ्या दिसल्या, तर सगळेजण करवंद शोधायला इकडे तिकडे जायला लागले.
हे बघ, सगळी करवंद शोधतात ते. आईला इथं कसली भारी आहे, मोठी मोठी करवंद यायला पाहिजे पिकल्यावर. हे बघ, हे बघ, ही करवंद आहे का काय आहे? भरपूर मोठी आहेत. ए आता कच्च्या करवंदाचं काय बनवतात का? चटणी पण बनवतात ना? कशी बनवायची? अबे हे पिकत आलंय. मला एक सापडलं, मला एक सापडलं. ए मला एक सापडलं. हे बघ
कसं काय मला पण सापडलं.
पिकलेलं आहे.
चल.
कुठे? ए मला एक पिकलेलं सापडलं.
मला पण सापडलं.
हे बघ.
गाडी कुठं?
आई कच्ची करवंद घे चटणी करायला.
नको बाय, कोण खात?
केवढं मोठं आहे बघ ना. हे बघ, हे पिकत आले. हे बघ, ह्याला हे झाले, पाड लागलाय.
नाही फेकत आलं. हा. हो, मी पण खाल्लं.
गोड आहे ना?
लय. हा बघ, हिला अजून एक भेटलं.
इथे करवंद बघ,
त्याचं लोणचं बनवतात. मी त्या दिवशी ते कोकणी एका पोरीची रेसिपी.
एक 15-20 दिवसांनी पिकणार आहे. हे बघ अजून एक घावलं, पण काटे भरपूर आहेत. हे बघ, हे बघ, एक एक घावतंय शोधून शोधून.
हे चॉकलेटी झालेले पिकणार आहेत का हिरवे होणार आहेत?
पिकायला आलेत ते आता.
हा का?
हा उठा, झोपात चहा प्यायला चला.
नाणी तर येतो.
बाय बाय
आत्या बाय कर.
आत्या, bye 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 bye.
ह्याच्यात पण बाय कर.